हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य आता पहिल्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. हे पूर्णपणे जाणल्यामुळे तो भगवत भक्तीमध्ये निश्चयाने दृढ होतो. तर भगवंतांविषयी अधिकृत परंपरेतून जाणल्यामुळे असा बुद्धिमान व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती करण्यामध्ये निश्चयाने दृढ होतो. इति मत्वा भजन्ते माम, तर तो भगवंतांची भक्ती करायला लागतो. मूर्खांद्वारे अथवा निरर्थक भाष्यांमुळे तो कधीच विचलित होऊ शकत नाही. तर असा हा भक्त आहे जो परिपक्व झालेला आहे, तो नित्यम भागवत सेवया करतो आहे, रोज नियमितपणे भगवंतांविषयी श्रवण करतो आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी भक्तिमय सेवेत सुद्धा मग्न आहे. तर त्याची भगवंतांवरची श्रद्धा आहे ती आणखीन आणखीन रोजच्या रोज दृढ बनत जाते. आणि मग कुणी काही निरर्थक सांगितलं आहे तरी तो व्यक्ती आपला भक्ती मार्ग सोडत नाही. जसं इथे म्हटलंय ना की मूर्खांद्वारे अथवा निरर्थक भाष्यांमुळे तो कधीच विचलित होऊ शकत नाही. <clears throat> त्यांनी जाणलंय की भगवान श्रीकृष्ण हेच माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे, मी त्यांची नित्य सेवा करतच राहणार आहे. म्हणून म्हणतात ना की भक्त संघात राहून भक्ती करणं हे आवश्यक आहे. जसं एक वाक्य आहे, कुणी वंदा म्हणजे आपण भक्ती करतोय तर कुणी आपली स्तुती करेल, आपल्याला वंदन करेल, नमन करेल. कुणी निंदा, आपण भक्ती करतोय म्हणून आपली निंदा सुद्धा करेल. मात्र हा भक्त काय विचार करतो आहे, कृष्ण भक्ती हाच आमचा धंदा, तर आम्ही कृष्ण भक्ती करतच राहणार आहेत, आमच्या जीवनाचं हे प्रमुख कर्तव्य आहे. <clears throat> आता पुढे वाचूया आपण. सर्व वेद स्वीकार करतात की श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेव, शंकर आणि इतर सर्व देवतांचे उगमस्थान आहेत. तर वेदांमध्ये सगळं हे दिलेलं आहे काय की भगवंतांमधूनच, भगवान श्रीकृष्णांमधूनच ब्रह्माजी, शिवजी, देवता सगळे उत्पन्न होतात. आणि ह्यासाठी आता सुरेख सुरेख उदाहरणं श्रील प्रभुपाद पुढच्या पॅरेग्राफमध्ये देत आहेत, ते वाचत जाऊया. अथर्व वेदांमध्ये गोपाल तापनी उपनिषद एक पॉईंट चोवीस मध्ये म्हटले आहे, यो ब्रह्माणं विदधाती पूर्वं यो वै वेदांश्च गापयती स्म कृष्णः. श्रीकृष्णांनीच प्रारंभी ब्रह्मदेवाला वेद प्रदान केले आणि त्यांनीच गतकाळात वेदाचा प्रसार केला. म्हणजे ब्रह्माजींनी वेदांचं ज्ञान घेतलं, मग ब्रह्माजींनी नारद मुनींना ज्ञान दिलं, नारद मुनींनी आपला शिष्य व्यास आहे त्यांना हे ज्ञान दिलं. अशा प्रकारे काय पुढे याचा प्रसार झाला. नंतर पुन्हा नारायण उपनिषदात एक पहिल्या श्लोकात सांगितलं आहे की अथ पुरुषो हवै नारायणो कामयत प्रजाः सृजेयेती. त्यानंतर भगवान नारायणांनी जीवांना उत्पन्न करण्याची इच्छा केली. त्यामध्ये पुढे म्हटलं आहे की नारायणात ब्रह्मा जायते, नारायणात प्रजापती प्रजायते, नारायणात इंद्रो जायते, नारायणात अष्टो वसवो जायन्ते, नारायणात एकादश रुद्रा जायन्ते, नारायणात द्वादश आदित्यः. म्हणजे याचा अर्थ आहे नारायणांपासून ब्रह्मदेवांचा जन्म झाला आणि नारायणांपासूनच प्रजापतींची उत्पत्ती झाली. नारायणांपासूनच इंद्र, आठ वसू, अकरा रुद्र आणि बारा आदित्य यांचा जन्म झाला आहे. तर हे नारायण कोण आहेत? इथे श्रील प्रभुपाद समजवत आहेत, नारायण हे श्रीकृष्णांचेच विस्तारित रूप आहे. पुढच्या पॅरेग्राफमध्ये जाऊया. त्याच वेदामध्ये म्हटले आहे की ब्रह्मण्यो देवकी पुत्रः, देवकी पुत्र कृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. नारायण उपनिषद चार. नंतर म्हटलं आहे की एको वै नारायण आसीन्न ब्रह्मा न ईशानो न आप न आपो न अग्नि समो नेमे द्वावा पृथ्वी न नक्षत्राणी न सूर्यः. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेव, शिव, अग्नी, चंद्र, नक्षत्रे, सूर्य इत्यादी कोणीच नसून केवळ एकमात्र भगवान नारायण होते. महाउपनिषद एक. महाउपनिषदातच असेही म्हटले आहे की भगवंतांच्या कपाळातून शंकराचा जन्म झाला. याप्रमाणे वेद सांगतात की शिव, ब्रह्मा आदींचेही निर्माते पुरुषोत्तम भगवान यांचेच पूजन केले पाहिजे. <clears throat> मोक्ष धर्मामध्ये श्रीकृष्ण सुद्धा म्हणतात की प्रजापतिं च रुद्रं च अपि अहम एव सृजामि वै तौ हि मां न विजानीतो मम माया विमोहितौ. शिव तथा अन्य प्रजापतींची उत्पत्ती माझ्यापासूनच झाली आहे, परंतु ते माझ्या मायाशक्तीने मोहित झाल्यामुळे त्यांना माहीत नसते की मीच त्यांचा उत्पत्ती करता आहे. वराह पुराणातही म्हटले आहे, नारायण परो देव तस्मात् जातश्चतुर्मुखः तस्मात् रुद्रो अभवेत् एव स च सर्वज्ञता गतः. भाषांतर, नारायण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. नारायणः परो देवः आणि त्यांच्यापासून ब्रह्मदेवांचा जन्म झाला आहे. तर पुढे म्हटलं आहे तस्मात् जातः चतुर्मुख, चतुर्मुख चार मुख असतात ब्रह्माजींना. तर तस्मात म्हणजे त्याच्यानंतर काय, जातः जन्म झाला आहे, कोणाचा झाला आहे, त्यांच्यापासून जन्म ब्रह्मदेवांचा झाला आहे. आणि मग पुढे काय दिलं आहे, तस्मात रुद्र रुद्र भव एव, तर ब्रह्मदेवांपासून पुढे रुद्रांचा जन्म झाला आहे. सच सर्वज्ञता गतः. तर हे काय आहे, हे आपण ज्ञान घेतलं पाहिजे. आणि असे भगवंत आहेत ते सर्वज्ञ आहेत. भगवान श्रीकृष्ण हेच संपूर्ण सृष्ट गोष्टींचे उगमस्थान आहेत आणि त्यांनाच सर्व गोष्टींचे परम कारण असे म्हटले जाते. श्रीकृष्ण म्हणतात की सर्व काही माझ्यापासूनच उत्पन्न झाल्यामुळे मीच सर्वांचे मूळ उगमस्थान आहे. सर्व काही माझ्या अधीन आहे आणि माझ्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. तर असे हे जे भगवंत आहेत, सगळंच भगवंतांकडून प्रकट झालं आहे आणि सगळं भगवंतांवर अवलंबून आहे. सगळ्यांना शक्ती प्रदान करणारे भगवंतच आहेत आणि भगवंतांहून श्रेष्ठ असं कोणी नाही. भगवान श्रीकृष्णांना असम ऊर्ध्व म्हटलं जातं. असम म्हणजे भगवंतांच्या समान कोणी नाही आणि ऊर्ध्व म्हणजे भगवंतांच्या पेक्षा श्रेष्ठही कुणीच नाही. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कोणीही परम नियंत्रक नाही. तर आपण जाणतो की जीवात्मा या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करतो, तेव्हा जीवन जगताना स्वामी बनायचं आहे, उपभोक्ता बनायचं आहे, मला नियंत्रणकर्ता बनायचं आहे, यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो.
मला पाहिजे, मला वाटतंय तसंच सगळं झालं पाहिजे अशी त्याची अपेक्षा असते. मात्र जीवनामध्ये आपल्याला हवं तसं नेहमीच सगळं काही घडत नाही. रोजच्या रोज आपले अपेक्षा भंग होत असतात. जणू काही आपल्या सगळ्यांना आपण स्वामी नाही तर भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत हे समजावून सांगणाऱ्या घटनाच आपल्या जीवनात घडत असतात. मग जो शहाणा व्यक्ती आहे तो या सगळ्या घटनातून धडा शिकतो आणि तो भक्तांच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांचं महात्म्य जाणतो. भगवंत माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात असा भक्त आहे तो भगवंतांबद्दल नेहमी नियमितपणे श्रवण करत करत भक्तिमय सेवेमध्ये मग्न होतो. आणि असा भक्त आहे तो नियमितपणे भगवंतांची सेवा करत भगवंतांबद्दल श्रवण करत राहिल्यामुळे त्याला कळतं, जे आता आपण वाचलं की श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कोणीही परम नियंत्रक नाही.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.